साहित्यरत्न, साहित्य सम्राट, शाहीर पूजनीय अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती. आपणा सर्वांना माहिती आहे, भारताच्या एकूण जडणघडणीमध्ये अनेक संतांचा सहभाग आहे, अनेक विभूतींचा सहभाग आहे आणि त्यापैकी पूजनीय अण्णाभाऊ साठेंचा सहभाग हा निश्चित असा अग्रेसर आहे. देशामधील भेदभाव मिटवणे, अस्पृश्यता मिटवणे, अन्यायाविरुद्ध लढा देणे ही खरं तर अण्णाभाऊंची मूळ शिकवण आहे. आज विश्व हिंदू परिषदेच्या माध्यमातून अण्णाभाऊ साठेंच्या या 105व्या जयंतीनिमित्त त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करणे, पुष्पहार चढवणे आणि त्याचबरोबर एक सेवा विषय म्हणून, एक छोटा खारीचा वाटा म्हणून विश्व हिंदू परिषद आणि अन्नामृत फाउंडेशन इस्कॉन या दोन्हीच्या वतीने अन्नछत्र इथं चालवलं. दरवर्षी आम्ही चालवतो. सुमारे 12 वाजल्यापासून हे अन्नछत्र चालू होतं, ते रात्रीपर्यंत उशिरापर्यंत अन्नछत्र चालू असतं. अपेक्षा असते प्रासादिक स्वरूपात प्रसाद म्हणून सर्व लोकांनी ग्रहण करावा असं आम्ही अपेक्षा धरतो आणि त्याप्रमाणे एक चांगला प्रतिसाद मिळतो. अण्णाभाऊ साठेंच्या चरित्राबद्दल आपल्या सर्वांना माहिती आहे. अण्णाभाऊ साठेंचा जन्म 1920 साली झाला. अवघे 49 वर्षाचं आयुष्य त्यांना मिळालं. सांगली जिल्ह्यातील वाटेगावसारख्या एका खेड्यात त्यांचा जन्म झाला. वडील मुंबईला कामाला होते. आईनी बालवयात संस्कार केले आणि या संस्काराचा अण्णाभाऊ वाढले. 1.5 दिवस फक्त शाळा शिकले. पण शाळेची एकही पायरी न चढणारा हे अण्णाभाऊ हे पुढे त्यांच्या आयुष्यातली, त्यांनी जीवनातली शाळा शिकली आणि स्वतः शिक्षक झाले आणि स्वतःच विद्यार्थी झाले. एकंदरीत त्यांनी एकलव्याचाच वारसा पुढे त्यांनी चालवला. त्यानंतर त्यांच्या मातृश्रींनी अण्णांना मुंबईला पाठवलं. तो मुंबईचा प्रवास जर आपण वाचला तर फार खडतर प्रवास होता. पायी मुंबईला गेले ते. प्रवासात असंख्य अडचणी आल्या, पण मुंबईला पोहोचले. नंतर त्यांनी मोरबागेसारख्या एका गिरणी कामगारामध्ये त्यांनी नोकरी पत्करली. गिरणी कामगारांचे त्यांनी प्रश्न जवळून बघितले. शोषण होतंय, मजुरांचं शोषण होतंय, त्यावर त्यांनी आवाज उठवला. त्याचबरोबर त्यांचा संपर्क लाल बावट्यांचा एक कलापथकाशी संपर्क आला. त्या कलापथकाच्या माध्यमातून त्यांनी मजुरांचे प्रश्न असो, कामगारांचे प्रश्न असो, हे मांडण्यासाठी त्यांनी प्रयत्न केला आणि त्यांनी ते मांडले. यामुळे ते पुढे शाहिरी झाले. हळूहळू त्यांना ते ह्या सर्व शब्दांशी ते खेळू लागले. खरं तर 1.5 दिवस शाळा शिकलेला एखादा विद्यार्थी एवढे शब्द आपण मांडू शकतो हे खरं विशेष होतं. त्यानंतर आपल्याला सर्वांना माहिती आहे, अण्णांनी जसे कामगारांचे प्रश्न मांडले, समाजाचे प्रश्न मांडले, स्वातंत्र्य लढ्यात त्यांनी सहभाग घेतला. त्या संयुक्त महाराष्ट्र चळवळीत जर आपण बघितलं असतं तर अण्णांचं स्थान फार पुढे मोठं आहे. संयुक्त महाराष्ट्र चळवळीमध्ये स्वतः अण्णाभाऊ साठे असोत, त्याचबरोबर अमर शेख सारखे होतात, गव्हाण सरकार सारखे असोत, या तिघांनी, या त्रिकुटांनी अख्खा महाराष्ट्र म्हणजे बांद्यापासून चांद्यापासून बांद्यापर्यंत हा पिंजून काढला, जागरण मोठ्या प्रमाणात केलं आणि त्याचा परिणाम हा सकारात्मक झाला. त्याचबरोबर स्वातंत्र्याच्या नंतर सुद्धा अण्णांच्या लेखणीला एक धार नक्कीच आली होती.
अण्णाभाऊंचं जर साहित्य आपण जर बघितलं, हे फार त्याचा जर आपण अभ्यास केला, हे कुठलं काल्पनिक नाही आहे, हे वास्तवता आहे. त्यामध्ये त्यांनी हा मनुष्य, साधारणतः मनुष्य, सामान्य मनुष्य, शोषित मनुष्य हा डोळ्यासमोर त्यांनी धरला आणि त्यांनी त्यांचं लिखाण केलं. आपण जर बघितलं तर 34 नाटकं, 34 कादंबऱ्या त्यांनी लिहिलेल्या आहेत. फकीरा तर आपण सर्वांनी वाचले, त्यांना राज्य सरकारचा पुरस्कारही मिळाला. अण्णाभाऊंच्या साहित्यामध्ये जर आपण बघितलं, त्यांनी 3 मूल्य तर ही नक्कीच होती. एक, देशाचं स्वातंत्र्य, स्वाभिमानी पुरुष आणि स्त्रीचं शील. ह्या अण्णाभाऊंच्या सर्व साहित्यांचं मूल्य जर आपण बघितलं तर प्रामुख्याने 3 मूल्यांवर सर्व त्यांचे साहित्य आधारित होतं. आज आपल्या सर्वांना पूजनीय अण्णाभाऊ साठेंनी ज्या साहित्यातून आपल्याला शिकवण दिली आहे, त्या साहित्याचं वाचन करणं आपल्याला आवश्यक आहे, त्या साहित्याच्या प्रकाशात वाटचाल करणं आवश्यक आहे. आणि माननीय अण्णाभाऊंनी जे अपेक्षित जे धरलेलं आहे की हा समाज शोषणमुक्त व्हावा, हा समाज हा समरसता यावी आणि हा समाज एकरूप व्हावा, हे अण्णाभाऊ साठेंचे प्रयत्न, ह्यासाठी आपण काम केलं पाहिजे. ह्यासाठी नुसतं काम.
जय लहूजी. आज साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती आहे. त्यानिमित्त सर्वप्रथम सर्व समाज बांधवांना अभिवादन आणि हार्दिक शुभेच्छा. पण सारसबाग या ठिकाणी गेले 6 वर्षापासून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास अभिवादन आणि अन्नछत्राचा कार्यक्रम आयोजित करत असतो. यावर्षी आपण या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमास यावर्षी आपल्या विश्व हिंदू परिषदेचे पश्चिम महाराष्ट्र प्रांताचे प्रांतमंत्री माननीय किशोरजी चव्हाण हे उपस्थित आहेत. विश्व हिंदू परिषदेमार्फत आत्ता ज्याप्रमाणे आपले प्रांतमंत्री बोलले त्याप्रमाणे समरसता या विभागामार्फत आपण पर्वती भागामध्ये अनेक उपक्रम राबवतो. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो उपक्रम आहे तो म्हणजे आद्यक्रांती गुरु लहुजी वस्ताद साळवे यांचे जयंती आपण गेले 7 वर्षे साजरी करतो. ती फक्त साजरी न करता आपण आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या नावाने पुरस्कार विश्व हिंदूकडून आपण देतो. हा पुरस्कार आत्तापर्यंत चंदनजी कांबळे यांचे वडील ह.ब.प. आदिनाथ महाराज कांबळे, त्याचबरोबर तत्कालीन अण्णाभाऊ साठे महामंडळाचे अध्यक्ष आणि आत्ताचे आमदार अमितजी गोरखे, त्याचबरोबर मला वाटतं इस्कॉनचे जेही आहेत धर्मगुरू संजयजी भोसले अशांनाही आपण तो पुरस्कार दिलेला आहे. तो देण्यामागचं कारण फक्त समाजातच न देता, कारण आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचं काम हे फक्त कुठल्या एका विशिष्ट समाजासाठी नव्हतं तर संपूर्ण भारतासाठी होतं. म्हणून आपण त्यांच्या नावाने हा पुरस्कार सगळ्या हिंदूंना, हिंदू समाजातील प्रत्येक व्यक्तीला देण्याचं काम करत आहोत. धन्यवाद.
जय अण्णा. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त मी हिंदू मातंग समाजातील बांधवांना एक संदेश देणार आहोत. तो संदेश म्हणजे असा आहे की आपल्या मातंग समाजातील धर्मांतरण हे मोठ्या प्रमाणात चाललेले आहे. आज मातंग समाजात धर्मांतरण होऊन मातंग समाज आज 40% आलेला आहे. मातंग समाजातील बांधव हे ख्रिश्चन होत चाललेले आहे. अण्णाभाऊ साठेंनी जी फकीरा कादंबरी आहे, अशा अनेक कादंबऱ्यांची पुस्तकं वाचायचं सोडून ते घरात बायबल घेऊन बायबलचं पुस्तक वाचतात व हलोले हलोले हा प्रचार करतात. हा खेदजनक आहेत. भविष्यात मातंग समाजाला विचारणारे व अण्णाभाऊ साठे लहुजींचे विचार सांगणारे आपली पिढी नष्ट होईल. म्हणून मी माझ्या मातंग समाजाच्या बांधवांना सांगू इच्छितोय की हे धर्मांतरण मोठ्या प्रमाणात थांबलं पाहिजे. आज विश्व हिंदू परिषद संघ यांच्यामार्फत जे जे धर्मांतर थांबवण्याचा प्रयत्न करत आहोत, जे सांगली जिल्ह्यामध्ये जे मातंग समाजाचं मोठ्या प्रमाणात धर्मांतर झालं ते धर्मांतरण थांबवलं आहे व मातंग समाजातील 10,000 व्यक्तींना परत आणले आहे. मातंग समाज आतापर्यंत अहिल्यादेवीनगरमध्ये एक 30% प्रमाण झालेलं आहे आणि मातंग समाज हा ख्रिश्चन बनण्याच्या ख्रिश्चन मिशनरी आहेत. या मिशनरींनी त्यांना टार्गेट करून हा समाज अशिक्षित आहे याचा फायदा घेऊन मातंग समाजाचं मोठ्या प्रमाणात धर्मांतर झालेले आहे. आपल्या पुणे या भागातील, कसबा या भागातील विश्व हिंदू परिषदतर्फे मातंग समाजातील धर्मांतर थांबवण्यात आलेले 200 बांधवांना विश्व हिंदू परिषदतर्फे मातंग समाजातील बांधवांना बालसंस्कार वर्ग, सत्संग, धर्मांतरण का होतंय याच्याविषयी माहिती अण्णाभाऊ साठे, लहुजी वस्ताद साळवे यांचं कार्य त्यांना जागृत करून कार्य हे थांबवण्याचा प्रयत्न झालेला आहे. आम्ही हे सांगून हे धर्मांतरण थांबवण्याचा प्रयत्न झालेला आहे. आमच्या मुली या 85% म्हणजे ज्या मुली आहेत त्या जिहादींच्या, लव जिहादींच्या मार्गावर आहेत, त्यांनी टार्गेट केलेलं आहे. अशा मुलींना थांबवण्याचं काम विश्व हिंदू परिषद करत आहे धर्मप्रसार माध्यमातून. मुस्लिम होतात, मुस्लिम जाणून बुजून आमच्या मुलींना टार्गेट करतात. आतापर्यंत आमचा संवेदनशील भाग असेल लोहियानगर, गंजपेठ, काशीवाडी या भागातील 55% मुली, 55 मुली, सॉरी 55 मुली या धर्मांतरित झालेल्या आहेत, धर्मांतरित केल्या लव जिहादच्या मार्फत. हा अधिकृत आकडेवारी आहे आमच्याकडे.